तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Vasmat तालुक्यातील पिंपराळा येथे एस टी बस पेटवली. वसमत तालुक्यातील मोठी ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. हिंगोलीच्या वसमत तालुक्यातील पिंपराळा येथे अज्ञात व्यक्तीने तेवीस सप्टेंबरच्या मध्यरात्री एक वाजता परिवहन मंडळाची बस पेटवून दिल्याने एकच खळबळ उडाली आहे. वसमत तालुक्यातील पिंपराळा येथे वसमत आगाराची बस पेटवून दिल्याची धक्कादायक घटना घडली आहे. यात बसचे मोठे नुकसान झाले आहे. वसमत आगाराची एम एच वीस झिरो आठ त्रेसष्ट क्रमांकाची बस पिंपराळा येथे मुक्कामास होती. वाहक चालकाने ही बस मंदिर परिसरात उभी करून झोपले होते. त्यातही बस मध्यरात्रीनंतर एक ते दीडच्या दरम्यान अज्ञात व्यक्तीने पेटवून दिली. आगीच्या भक्ष्यस्थानी सापडलेली ही बस नव्वद टक्के जळून खाक झाली आहे. मराठवाड्यात सध्या आरक्षणाबाबत दोन मोठी आंदोलने सुरू आहेत. यातील कोणी रागाच्या भरात बस पेटवून दिली का, याचाही शोध पोलीस घेत आहेत. याचा खुलासा मात्र पोलीस तपासानंतरच समोर येईल.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.